महाराष्ट्रातील लातूर जिल्ह्यातील रेणापूर तालुक्यात 29 ऑक्टोबर रात्री झालेल्या मुसळधार पावसाने शेतकऱ्यांची वर्षभराची मेहनत मातीमोल झाली आहे. रेणा नदीला आलेल्या पूरसदृश परिस्थितीमुळे रानातून काढून व्यवस्थित झाकून ठेवलेले सोयाबीनचे मोठे ढीग नदीच्या पाण्यात वाहून गेले. यामुळे शेतकऱ्यांना लाखो रुपयांचे नुकसान झाले असून शेतकऱ्यांनी जगायचे कसे? काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी आपण जर पहिल्यांदाच NGTV Marathi news चॅनलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी NGTV Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. रेणापूर तालुक्यातील अनेक गावांमध्ये अतिवृष्टीमुळे मांजरा आणि रेणा नदी काठावरील शेतजमिनीवर पाणी घुसले. कसेबसे उरलेले सोयाबीन, उडीद, तूर, मूग इतर खरीप पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. काही ठिकाणी घरांच्या पडझडीची नोंद आहे. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओ आणि फोटोंमध्ये सोयाबीनचे ढीग नदीत वाहून जाताना दिसत आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांमध्ये अस्वस्थता पसरलेली आहे. स्थानिक काँग्रेस नेते धीरज देशमुख यांनी नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली असून तहसीलदार यांच्याशी चर्चा करून नुकसान भरपाईसाठी शासनाकडे निवेदन सादर केले आहे. या नुकसानीची तातडीने दखल घेऊन शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी त्यांनी केली. दरम्यान जिल्हा प्रशासनाने नुकसानाचा अंदाज घेण्यासाठी पथके रवाना केली असून पीक विमा योजना अंतर्गत मदतीची प्रक्रिया सुरू करण्यात आली. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार लातूरमध्ये गेल्या 24 तासात 100 मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाचा नोंद घेतला गेला आहे, ज्यामुळे नद्यांची पाणी पातळी वाढली. हे नुकसान दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांसाठी अधिक दुःखद आहे. शेतकरी संघटनांनी देखील भरपाई आणि तात्काळ मदतीची मागणी केली असून कर्जमाफी आणि विमा रक्कम त्वरित मिळावी असे मत व्यक्त केले आहे. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच आपल्या हक्काच्या NGTV Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.